आपण आलेले आहोत सरकारी पोर्टलवर. आता इथे काय म्हटलेलं आहे, eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास, आता समजा तुमची चूक झालेली आहे याआधी eKYC करताना, तर तुम्ही ती चूक दुरुस्त करू शकतात. किंवा ज्या बहिणींना पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत किंवा ज्या बहिणींचे घटस्फोट झालेले आहेत त्या बहिणीसुद्धा eKYC करू शकतात या वेबसाईटवर. आणि पुढचं काय पर्याय आहे, अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास. आणि अजूनपर्यंत ज्या बहिणींनी eKYC केलीच नाही आहे, म्हणजे सुरुवात पण केलेली नाही आहे किंवा हाफ KYC पण केली नाही आहे, तर अशा बहिणींसाठी सुद्धा आता सरकारने ही वेबसाईट पुन्हा नव्याने अपडेटेड आणलेली आहे. येथे क्लिक करा, तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आणि सरकारने खाली नोट काय म्हटलेली आहे, ही एकवेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी. आता तुम्हाला ही एकमेव संधी दिलेली आहे सरकारने तुमच्या चुका सुधारण्यासाठी, किंवा तुम्ही जर केली नसेल eKYC तर पुन्हा eKYC करण्यासाठी, किंवा ज्या बहिणींना पती आणि वडील हयात नाही आहे, घटस्फोटित महिला आहेत त्यांच्यासाठी. तर हा पर्याय दिनांक 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा असं पेज ओपन होतं तेव्हा तुम्ही समजायचं की आपण सरकारी वेबसाईटवर आलेले आहोत. येथे क्लिक करा म्हटल्यावर मी क्लिक केलं. आता नंतर तुम्हाला इथे ज्या लाडक्या बहिणीचा तुम्हाला eKYC करायची आहे त्या लाडक्या बहिणीची तुम्हाला इथे आधार क्रमांक टाकायचा आहे. तर इथे आपण आधार क्रमांक टाकूयात. ओके, मी तुम्हाला उदाहरणार्थ म्हणून करून दाखवत आहे. नंतर इथे कॅप्चा भरायचा आहे. काय आहे कॅप्चा, आपण हे व्यवस्थित सगळं दिसण्यासाठी आपण काय करायचं, आधी इथे जे डेस्कटॉप साईट आहे ना ती आपण त्याच्यावर टच करायचं आहे आणि ते डेस्कटॉप साईट आपण ऑन करायची आहे. Okay, add screen, translate, find, share, zoom, recent. Desktop site का नाही दिसत याच्यात? हां, हे बघा, इथे हे जे आहे ना, इथे कॉम्प्युटरचं साईन दिसतंय ना, इथे डेस्कटॉप साईट म्हटलंय बघा, हे ऑन करून घ्यायचं म्हणजे आपल्याला स्क्रीनवर व्यवस्थित सगळं पद्धतशीररित्या दिसतं है ना. आता आपल्याला हा जो कॅप्चा आहे तो इथे भरून घ्यायचा आहे. काय आहे कॅप्चा? 80 44 16.
80 44 16. नंतर पुढे आपल्याला खाली काय म्हणायचं आहे, मी सहमत आहे वर इथे तुम्हाला टच करायचं आहे आणि OTP पाठवा इथे आपल्याला टच करायचं आहे. मग तुम्हाला OTP येणार आणि OTP आल्यानंतर तुम्हाला इथे ज्या मोबाईल नंबरवर OTP येणार तोच मोबाईल नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना हा दिलेला आहे. तर इथे OTP आलेला आहे बघा, 651887. आपण इथे भरून घ्यायचा OTP 651887. नंतर सबमिट करायचं आहे बघा इथे. नंतर सबमिट केल्यानंतर आता इथे आहे अनुक्रमांक 1 विवाहित व अविवाहित. आता ज्या महिला विवाहित आहेत त्यांनी विवाहितवर इथे चौकोनी बॉक्सवर टच करायचं आहे इथे, आणि ज्या महिला अविवाहित आहे त्यांनी अविवाहितवर टच करायचं आहे, बरोबर. तर आता इथे मला परत जावं लागेल, तुम्हाला दाखवण्यासाठी मी टच केलं परंतु ते सिलेक्ट झालं, असं झालं. आता इथे आपण 127031, 127031 नंतर इथे मी सहमत आहे OTP पाठवा. आपण इथे रिफ्रेश करून बघूया. 199590, 199590. ओके. नंतर अच्छा आधार नंबर पुन्हा भरावा लागेल का? ओके.
एकदम नॅचरल वाले, नहीं नॅचरल वाले.
आता इथे नवीन OTP 60 60 15 67 60 15 67. Okay, नंतर खाली येऊ, मी सहमत आहे, OTP पाठवा. आला OTP की लगेच इथे आपण OTP भरायचा आहे. ओके, आला 15 89 48, 15 89 48. ओके, 15 89 48 OTP भरलेला आहे आपण. आता इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथे अनुक्रमांक 1 विवाहित व अविवाहित. आता इथे काय म्हटलेलं आहे, यापैकी ज्या बहिणी अविवाहित आहे त्यांनी अविवाहितवर टिक करायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. ज्या बहिणी विवाहित आहे त्यांनी विवाहितवर इथे टिक करायचं आहे. आता इथे विवाहित म्हटल्यानंतर हे 3 ऑप्शन आलेले आहेत. जर पती हयात असेल तर पती हयात आहेवर टिक करायची, पतीचे निधन झाले तर पतीचे निधन झाल्यावर टच करायचं आहे, क्लिक करायचं आहे, ते म्हणजे सिलेक्ट करायचं आहे ते ऑप्शन. आणि जर घटस्फोटित असेल तर घटस्फोटितवर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आता तुम्हाला मी इथे हा सिलेक्ट करून दाखवते. ओके, तर आता इथे जात आणि प्रवर्ग बघा, अशा पद्धतीने इथे जात आणि प्रवर्ग निवडा, इथे आपल्याला जायचं आहे. तर जात आणि प्रवर्ग इथे आपण इथे इतर मागासवर्ग भरूया. ओके, नंतर माझ्या कुटुंबात सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत. आता इथे तुम्हाला नाही म्हणायचं आहे बरं का. यापूर्वीचं जे वेबसाईटमध्ये होतं तिथे होय होय होतं, पण आता तुम्हाला इथे नाही म्हणायचं आहे. का? कारण की बघा काय म्हटले सरकारने इथे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे का नाहीये. जर तुम्ही असला तर तुम्हाला लाभच, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नसता, म्हणून इथे तुम्हाला नाही सिलेक्ट करायचं आहे. पुढचं काय आहे, बी, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. इथे सुद्धा तुम्हाला नाही म्हणायचं आहे.
माझे पती हयात नसून पतीच्या मृत्यू दाखल्याची सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करेल. तर आता सर्व लाडक्या बहिणींना मला इथे महत्त्वाचं सांगायचं आहे. तर आता सरकारने बघा इथे काय म्हटलेलं आहे की पतीचे जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन द्यायचे आहे 31/12 डिसेंबरच्या आत. म्हणजे 31 डिसेंबरच्या आत तुम्हाला अंगणवाडी कार्यालयामध्ये तुमचे वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र असू दे किंवा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र असू दे किंवा डिवोर्सचे पेपर्स असू दे, हे तुम्हाला अंगणवाडीमध्येच जाऊन द्यायचे आहे. कारण की सरकारने इथे पर्याय वेबसाईटमध्ये ठेवलेला नाही. कारण की कदाचित कोणी खोटे कागदपत्र सुद्धा अपलोड करू शकले असते, तर त्यामुळे पुन्हा सरकारपर्यंतच ती जबाबदारी आली असती, म्हणून सरकारने इथे ऑप्शन ठेवलेला नाही. आणि इथे काय म्हटले बघा खाली, उपरोक्त अनुक्रमाणिका ए व बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. बघा, तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही आहे ते सर्व खरी माहिती इथे भरायची आहे. आणि खाली काय नोंद म्हटलेली आहे सरकारने बघा पिवळ्या रंगामध्ये, तर पती वडील हयात नसल्याचे किंवा घटस्फोटित असल्याचे संबंधित पुरावे लाभार्थ्यांनी दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत अंगणवाडी सेविकांकडे सादर न केल्यास संबंधित लाभार्थ्यांचे eKYC प्रमाणित मानले जाणार नाही. बघा, आता तुमच्याकडे जर पती आणि वडील हयात नसल्याचे जर घटस्फोट किंवा घटस्फोटाचे म्हणजे घटस्फोटाचे कागदपत्र किंवा पतीचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र हेच जर तुम्ही 31/12 म्हणजे 31 डिसेंबरच्या आत जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे सादर केले नाही तर तुमचं काय होणार, eKYC ही तुमची प्रमाणित मानली जाणार नाही. म्हणजे तुमची eKYC झालेली आहे असं सरकार गृहीत धरणार नाही. त्यामुळे सर्वांनी eKYC पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला मी सर्व सरकारी वेबसाईटवर मी तुम्हाला इथे येऊन पूर्ण तुम्हाला eKYC पूर्ण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत करून दाखवलेली आहे. तर ज्या बहिणींचा पती हयात नाही त्या बहिणींसाठी आपण ही आजची eKYC ही केलेली आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला काही समजलं नाही नसेल किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये माझी पहिली कमेंटमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटचं मी तुम्हाला लिंक देणार आहे. त्या लिंकवर टच करून तुम्ही वेबसाईटवर डायरेक्ट जाऊ शकतात आणि eKYC करू शकतात. तर लाडक्या बहिणी, अशा पद्धतीने तुम्हाला eKYC करायची आहे. तुम्हाला पूर्ण मी पहिलेपासून प्रोसेस करून दाखवलेली आहे.